तुकाराम महाराज म्हणतात की तुझ्यामध्ये मीपणा आहे, अहंकार आहे, तर याचा तू विचार कर. काय म्हणतात ते मग? मी हे ऐसे काय जाती, अवघड किती पाहता, नाही होत उल्लंघन नुसता भिन्न दुसरे, अंधाराने तेज नेले दृष्टी खाले अंतर, तुका म्हणे सवे देव घेता ठाव दाविल. तर देहाला मीपणा म्हणणे म्हणजे मीपणा, अहमपणा म्हणणे किती अवघड आहे. खरं तर आपल्या वाचून म्हणजे आपल्या मूळ स्वरूपा वाचून काहीच नाही, पण उगाचच देहाच्या ठिकाणी मीपणा येतो. म्हणजे खरं जर पाहिलं तर हे जे शरीर आहे नश्वर आहे, कधी ना कधी तर नष्ट होणार आहे. पण आपण त्या शरीराबद्दल किती आपल्याला अभिमान असतो, मीपणा असतो. आणि म्हणून हे असं मीपणा आल्यामुळं काय होतं, हे असे भासल्यामुळं काय होते, तर देहाच्या ठिकाणी अहंकाराचा अंधार वाढतो व त्यामुळं आपल्या मूळ स्थितीचा प्रकाश नाहीसा होतो व आपली आत्मदृष्टी आंधळी होते. म्हणजे आपलं जे आत्मस्वरूप आहे ते आत्मस्वरूप आपल्या लक्षात राहत नाही आणि आपण मीपणामुळं ह्या शरीरामध्ये गुंतून राहतो. तुकाराम महाराज म्हणतात, जर देवाने आपल्याला जवळ घेतले तर तो आपल्याला या आत्मस्थितीचे स्थान नक्कीच दाखवेल. तुम्ही जर ईश्वराचं नामस्मरण केलात, भजन कीर्तन जर केलात, तर ईश्वराच्या जवळ जेव्हा तुम्ही जाल तेव्हा ईश्वर आपल्याला आपल्या आत्मस्थितीचे दर्शन निश्चित करून देईल आणि नक्कीच मला दाखवेल की तुम्ही खरे काय आहात. हे देह तर नश्वर आहे, पण ह्या नश्वर देहाच्या पाठीमागं तुम्ही लागू नका आणि आपल्या आत्मस्थितीला तुम्ही विसरू नका, असं सांगतात. रामकृष्ण हरी.